नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा व जोगेश्वरी माता हे जागृत देवस्थान आहे. म्हस्कोबा मनोकामना पूर्ण करणारा देव आहे, म्हणून अनेकांना त्याची प्रचिती आली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस श्री क्षेत्र वीर येथे येणाऱ्या भाविकांचा ओढ वाढत आहे. या ठिकाणी माघ शुद्ध पौर्णिमा ते माघ वद्य दशमी या काळात लाखो भाविक यात्रेसाठी हजेरी लावतात. माघ शुद्ध पौर्णिमेस देवांचे लग्न व माघ वद्य दशमीस मारामारी, रंगाचे शिंपण हे 2 दिवस मुख्य असतात. यावर्षी 23 फेब्रुवारीला रात्री 12 वाजता देवांचे लग्न संपन्न झाले. मंगळवारी दिनांक 5 मार्च रोजी मारामारी, रंगाचे शिंपण हे मुख्य दिवस आहेत. यात्रा काळात मानकरी, सालकरी, दागिनदार, गुरव, देवस्थान ट्रस्ट यांना विशेष महत्त्व असते. मनोभावे भक्ती करणाऱ्या भक्तांकरता सोनारी, जावळी, म्हसवड, बोरवन, श्री क्षेत्र वीर या ठिकाणी काळभैरवांनी अवतार धारण केले आहेत. श्री क्षेत्र वीर येथे पूर्णगंगेच्या काठी म्हस्कोबांचे अत्यंत सुंदर आणि रेखीव असे देवालय आहे. कमळाजी धनगराच्या भक्तीमुळे काळभैरवनाथ येथे आले अशी आख्यायिका आहे. कमळाजी गुरे, शेळ्या, मेंढ्या घेऊन बेळगाव जिल्ह्यातील काळभैरवांचे स्थान असलेल्या सोनारी परिसरात फिरत असे. त्या ठिकाणच्या भैरवाची तो नित्यनेमाने पूजा करी. जवळच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवल्याशिवाय तो अन्नग्रहण करीत नसे. पुढे तो फिरत फिरत नीरा नदीकाठी घोडे उड्डाण बोरवन या ठिकाणी आले. या ठिकाणी त्याने आपला भैरवनाथांच्या पूजेचा नित्यनियम अखंडपणे चालू ठेवला. ठरल्याप्रमाणे आपली गुरे, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या वाड्यात कोंडाव्यात, सोनारीच्या भैरवनाथांचे स्मरण करावे, मनोभावे पूजा करावी असा त्याचा नित्यनियम असे. कमळाजीची भक्ती पाहून सर्परूपाने भैरवनाथांनी त्याला दर्शन दिले. ते ठिकाण म्हणजे बोरवन, म्हणजे आजचे घोडे उड्डाण हे होय. या ठिकाणी भव्य असे रेखीव असे सुंदर देवालय आहे. त्या देवरूपी सर्पास कमळाजीने जवळ बाळगले. त्यास नंतर त्यांनी वारुळात सोडले. ज्या ठिकाणी सोडले ती जागा म्हणजे आजची श्री क्षेत्र वीर येथील देऊळवाड्याची जागा होय.
ते शेत राऊतमाळे यांचे होते, म्हणून यात्रा काळात राऊतांना लग्नात वरपक्ष म्हणून हळदीचा व छबिन्याच्या पुढे चालावे असा मान दिला आहे. ज्या ठिकाणी वारूळ होते त्या ठिकाणी स्वयंभू तांदळा सापडला. देवाचे खालचे बाजूस ज्या ठिकाणी मुखवटा बसवला आहे तेच मूळ स्थान होय. कमळाजीस 5 मुलगे होते. त्यांनी ज्यावेळी देवांची स्थापना केली त्यावेळी मोठ्या भावाने तोंडाने सिंग फुगल्यासारखा आवाज केला, ते सिंगाडे. दुसऱ्या मुलाने तरोडाच्या झाडाचा पाला व फुले आणले, ते तरडे. तिसऱ्या मुलाने बुरणीस आणून त्यास दोऱ्या लावून देवास सावली केली, ते बुरुंगले. चौथ्या मुलाने होट हाताच्या बोटाने वाजवले म्हणून त्यास फटकर व पाचव्या मुलाने हाताने ढिंगाव ढिंगाव असे वाजवले, ते ढवाण म्हणून ओळखले जाऊ लागले. आजही याच नावाचे वंशज आहेत. लग्नाच्या दिवशी त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालून त्यांचा सन्मान केला जातो. नाथभक्त कमळाजीचे स्थान मंदिराच्या उत्तर बाजूस आहे. पौष शुद्ध पौर्णिमा, चिडू पौर्णिमा, माघ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी व नवरात्रीच्या उत्सव काळात तिसऱ्या व सातव्या माळेच्या दिवशी नाथांची पालखी व छबिना कमळाजी मंदिरात जातो. याच काळात प्रतिपदेपासून 2 वेळा छबिना निघतो. सकाळी 10 ते दुपारी 3 व रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत छबिना चालतो. पंचमीपासून भाकणूक व तलवार खेळण्यास सुरुवात होते. भाकणूक म्हणजे या सालात कोणकोणत्या नक्षत्रात पाऊस पडेल, पीक पाणी कशी राहील, रोगराई उत्पन्न होईल का, कोणत्या गोष्टीची टंचाई व महागाई होईल, दुष्काळ कोठे पडेल काय इत्यादी गोष्टी सांगितल्या जातात. आजच्या अर्थसंकल्पीय जमान्यात आपल्या लोकसंस्कृतीने पुरातन काळापासून भाकणुकीच्या रूपाने अर्थसंकल्प सादर करण्याची पद्धत जपली आहे. आजही शिंगाडे, बुरुंगले भाकणूक सांगतात. भाविक त्याप्रमाणे वागतात, त्यातील गोष्टी अनुभवतात. यात्रा काळात देवांचा गुलाल व रंग अंगावर पडल्यानंतर वर्षभर कशाची भीती राहत नाही अशी भक्तांची धारणा आहे. कमळाजी हा धनगर असल्याने साऱ्या महाराष्ट्रातून श्री क्षेत्र वीर येथे धनगर समाज यात्रेसाठी मोठ्या मोठ्या संख्येने येतो. यात्रा काळात घोंगड्यांची मोठी विक्री होते. बैलगाड्यांची जत्रा म्हणूनही यात्रा प्रसिद्ध आहे. शेतकरी आपल्या सर्जा राजाला घेऊन यात्रेला येतात. स्वयंचलित वाहनांच्या काळातही काही शेतकऱ्यांनी ही प्रथा जपली आहे. सासवड जवळील कोडीत या गावचे तुळाजी बडदे हे नाथांचे भक्त होते. नित्यनेमाने कोडीतवरून चालत ते नाथांच्या भेटीला येत. ते थकल्यानंतर नाथ भक्तांच्या भेटीला कोडीत येथे गेले अशी आख्यायिका आहे. या काळात नाथांची पालखी कोडीतवरून येते. पालखीसोबत सारा गाव चालत असतो. यात्रा काळात 10 दिवस कोडीत येथील नाथभक्त श्री क्षेत्र वीर येथे मुक्कामी असतात. दर अमावस्येला हजारो भाविक कोडीतवरून चालत वीर येथे येतात.
यामध्ये स्त्रियांची संख्याही मोठी असते. संपूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटकातून वर्षभर लाखो भाविक वीरच्या म्हस्कोबाच्या दर्शनासाठी येत असतात. श्री क्षेत्र वीर व बोरवन घोडे उड्डाण येथे मंदिराचा मूळ ढाचा तसाच राखून मंदिराच्या विकासाचे काम करण्यात आले आहे. दहीभात पूजा, गजे जेवण, अन्नदान करणे, देवाला गुलाल वाहणे, देवांना पोशाख करणे, नंदादीप अर्पण करणे, घंटी व आरसे अर्पण करणे असे नवस येथे साधे साधे नवस केले जातात. देवा तुझ्या पुढे दोन उदबत्त्या लावील असे साधे नवसही असतात. पहाटे 4 वाजल्यापासून पूजा होऊन गाभारा पहाटे 5 ते 6 पर्यंत बंद होतो. 6 वाजता गाभारा दर्शनासाठी खुला होतो. सकाळी 9 वाजता भाविकांकडून अभिषेक करण्यात येतात. 10 वाजता भाविकांतर्फे दहीभात पूजा होतात. दुपारी 12 वाजता दुपारती होऊन गाभारा बंद होतो. या काळात मंदिर दर्शनासाठी बंद होते. तासभरात पुन्हा गाभारा खुला होतो. सायंकाळी 7 वाजता पूजा होते. या ठिकाणी त्रिकाल पूजेची पद्धत आहे. सकाळी 10 वाजता, सायंकाळी 7 नंतर कौल लावण्यात येतो. भाविक आपल्या अडीअडचणीचे निवारण महाराजांच्या माध्यमातून करतात. सकाळी व रात्री 9:30 वाजता दुपारती होऊन मंदिर पहाटे 4 पर्यंत बंद असते. नवरात्र काळात व यात्रेच्या काळात 10 दिवस महिलांना गर्भगृहामध्ये प्रवेश असतो. देवांचे लग्नाच्या वेळी महिलांना देवाच्या अंगाला हळद लावता येते. यावेळी हजारो महिला हळदीसाठी गर्दी करतात. श्री क्षेत्र वीर येथे यात्रा काळात नाथ भक्तांची अलोट गर्दी महाराजांच्या दर्शनासाठी होते. माघ शुद्ध पौर्णिमा ते माघ वद्य अमावस्या या काळात लाखो भाविक येथे येतात. देवांची हळद लग्नाच्या एक दिवस आधी लावण्यात येते. ग्रामस्थ राऊत मंडळी हे मानकरी असून देवाला हळद लावण्याचा पहिला मान त्यांना दिला जातो. माघ शुद्ध पौर्णिमेला कोडीत येथील पालखी काठीसह सायंकाळी 6 वाजता श्री क्षेत्र वीर येथे येते. त्यांचे वाजत गाजत स्वागत करण्यात येते. देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष, विश्वस्त, पाटील, मानकरी, पुजारी, दागिनदार, सालकरी, भाविक, ग्रामस्थ यांची भेट होऊन पालखी तळावर स्थानापन्न होते. रात्री 10 वाजता कोडीतची पालखी व वीरदेवांची पालखी काठ्या, ढोल, ताशा इत्यादी दागिनदारासह अंधारचिंच येथे जाते. त्या ठिकाणी देवांचे 5 मानकरी शिंगाडे, तरडे, बुरुंगले, वटकर, ढवाण यांना फुलांच्या माळा घातल्या जातात. यावेळी वाईची पालखी सूर्यवंशी व कनेरीची पालखी पाटणे यांच्या काठ्यांची भेटाभेट होऊन सर्व पालख्या काठ्या ढोल ताशासह देऊळवाड्यात येतात. यावेळी कोडीत, कनेरी, राजेवाडी, भोंडवेवाडी, पुणे कसबा, वीर, वाई, सोनवडी येथील पालख्या देऊळवाड्यात असतात. सर्व मानकरी, पाटील, ग्रामस्थ, पंचपुरोहित, ब्राह्मण, गुरव हजर असतात. रात्री 12 वाजता लग्न सोहळा पारंपरिक पद्धतीने संपन्न होतो. पंचमीपासून देवालयात गर्दी वाढू लागते. पंचमीपासून मानकऱ्यांच्या अंगात देवांचा संचार येऊन वार्षिक पीक पाण्याबाबत भविष्यवाणी सांगितली जाते.
पंचमीपासून गजे जेवण घालण्यास सुरुवात होते. माघवद्य दशमी यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी श्री क्षेत्र वीरकडे येणारे सर्व रस्ते वाहनांनी फुलून जातात. लाखोंच्या संख्येने भाविक येतात. दुपारी 12 वाजता सर्व पालख्या काट्या ढोलासह ताशासह देऊळवाड्यात येतात. दुपारी 1:30 वाजता मानाच्या रंगाचे शिंपण समस्त मानकरी जमदाडे यांच्यामार्फत केले जाते. मंदिराला 3 प्रदक्षिणा घालून दुपारी 2 वाजता सर्व पालख्या आपापल्या तळावर जातात. हळूहळू भाविक घराकडे परततात. 10 दिवसांच्या यात्रेची सांगता होते. वीर येथील मंदिराशेजारी भाविकांना राहण्यासाठी 2 कोटी रुपये खर्च करून भक्तनिवास उभारण्यात आले आहे. अमावस्या व पौर्णिमा काळात भाविकांच्या सोयीसुविधांसाठी मंदिर परिसर विकासासाठी श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट व श्रीनाथ सेवा मंडळ श्री क्षेत्र घोडे उड्डाण कार्यरत आहे. देवाची महती सांगणाऱ्या गाण्यांच्या व आख्यायिकाच्या सीडीज प्रसिद्ध झाल्या आहेत. श्रीनाथ म्हस्कोबाच्या नावानं चांगभलं हा विठ्ठल धुमाळ निर्मित चित्रपटही प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाचे उत्पन्न म्हस्कोबासाठी आहे. भक्तांच्या हाकेला धावून येणारा, मनोकामना पूर्ण करणारा म्हस्कोबा लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. 10 दिवसांच्या यात्रा काळात 20 लाखापेक्षा जास्त भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. श्री क्षेत्र वीर ही एक पावनभूमी आहे. पुणे सातारा जिल्ह्याच्या सीमेवरील वीरगाव बागायती आहे. या ठिकाणी श्री प्रभुरामचंद्रांनी स्थापलेले वीरेश्वराचे पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी येण्यासाठी सासवडवरून, लोणंदवरून, निरेवरून, सारोळ्यावरून रस्ते जोडलेले आहेत. आत्ताच्या जमान्यामध्ये या ठिकाणी येण्यासाठी वेगवेगळी वाहनांची सुविधा सुरू आहे. आता या ठिकाणी वीर आजपासून यात्रेला भर यायला सुरुवात झालेली आहे. वीरच्या यात्रेची हळूहळू रंगत वाढत आहे. दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, वेगवेगळे व्यावसायिक आपापली दुकानं सजवून भक्तांची वाट पाहत आहेत. तर मग चला तर जाऊया वीरच्या यात्रेला आणि घेऊया श्रीनाथ म्हस्कोबांचं दर्शन.
हळूहळू यात्रेचा भर आता वाढू लागलेला आहे. यात्रेच्या या फेरफटका फटका मारल्यानंतर आपल्या लक्षात येतं की वेगवेगळ्या प्रकारची गृहोपयोगी वस्तूंची दुकानं, हॉटेल्स, शेती उपयोगी अवजारे, विविध प्रकारच्या घोंगड्या, सतरंजा, ज्या ज्या काही लोकांना लागतात, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना लागतात, त्याची दुकानं रेलचेलात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी गृहिणींना लागणारी पळपट असेल, लाटणं असेल, त्याचबरोबर चीक हटण्यासाठी लागणाऱ्या रवी या या ठिकाणी उपलब्ध असतात. यात्रेमध्ये येणारे देवाच्या दर्शनाबरोबरच महिला वर्ग असेल किंवा भाविक असतील, आपल्याला लागणाऱ्या गृहोपयोगी वस्तू या परिसरामध्ये खरेदी करतात. लहान मुलांची खेळण्यांची दुकानं असतील, मुलींच्या सौंदर्य प्रसाधनांची दुकाने असेल, यांची रेलचेल आपल्याला या वीर यात्रेच्या निमित्तानं पाहावयास मिळते.
10 ते 15 दिवस चालणारी ही यात्रा म्हणजे एक उत्तमपणे व्यवस्थापनाचा नमुना म्हणून आपल्याला पाहता येईल. स्थानिक आमदार असतील, तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, वेगवेगळ्या खात्याचे, आरोग्य खात्याचे, कृषी कर्मचारी असतील, विद्युत बोर्डाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ही यात्रा पार पाडण्यासाठी रात्रंदिवस झटत असतात. लाखो भाविक या ठिकाणी येतात आणि त्यांना सुखसोयी मिळावी, त्यांना वेगवेगळ्या सोयी सुविधा मिळाव्यात, त्यांना व्यवस्थितपणे दर्शन मिळावं म्हणून या ठिकाणी असणारं देवस्थान ट्रस्टही रात्रंदिवसा डोळ्यात तेल घालून भाविकांच्या सेवेसाठी सतत उभं असतं.
बरं चाललंय ना?
मानकरी नसल्यावर कसं काय व्हायचं? यात्रा भरल्यासारखी वाटेल का?
आणि दोन दोरे पेढे होते का आपले?
यात्रेनिमित्त फुकट आहे का?
की काय पाहिजे ती फुकट.
हा, फुकट देतील काय?
काय लय वेळ जाणार.
देतील.
मग
हा, व्हिडिओ यूट्यूबला. नमस्कार नमस्कार.
वीर यात्रा म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो लाल रंगात आणि गुलालामध्ये रंगून गेलेला भक्त. यात्रा काळात छबिन्याच्या वेळेस आणि रात्रंदिवसा या ठिकाणी देवाच्या अंगावर गुलाल खोबऱ्यांची उधळण केली जाते. यात्रा काळात कमीत कमी 25 ते 30 टन गुलाल या परिसरामध्ये वापरला जातो.
नमस्कार नमस्कार. यूट्यूबला टाकतो ना यात्रेची तयारी.
अशा प्रकारची माहिती या परिसरात गुलालाची दुकानं विक्री करणारे दुकानदार सांगत असतात.
नमस्कार. काय नाही.
येणारा भक्त ज्यावेळेस या ठिकाणी येतो तो पांढऱ्या कडक कपड्यामध्ये आलेला असतो, पण जाताना मात्र तो लाल रंगात माखून जातो. ज्या ज्या परिसरात महाराष्ट्रभर हे सगळे यात्रे झाल्यानंतर सर्व भाविक विखुरतात, त्यांच्या रंगावरूनच लोक ओळखतात की हा वीरच्या म्हस्कोबाच्या यात्रेतून आलेला आहे आणि वीरच्या म्हस्कोबांची यात्रा पार पडलेली आहे. लाखो भाविक संपूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, शेजारच्या गुजरातमधून येतात आणि जाताना मात्र लाल रंगाने माखून जातात.
नमस्कार नमस्कार. काय नाही.
चांगलं दिसतं.
हा.